Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ तिसरा मसावि लसावि शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर ह्या पाठामध्ये सुरुवातीला आपण मूळ संख्या, सहमूळ संख्या आणि जोडमूळ संख्या म्हणजे काय हे शिकूयात, समजून घेऊयात आणि त्यानंतर मसावि लसावीकडे आपण वळूयात. तर मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला त्या संख्येने व एकने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. म्हणजे अशी संख्या ज्या संख्येला फक्त एकने किंवा त्याच संख्येने भाग जातो, बाकी कोणत्याही संख्येने त्या संख्येला भाग जात नाही. तर 1 ते 100 मध्ये एकूण 25 मूळ संख्या आहेत. 1 ते 100 मध्ये किती संख्या आहेत? तर 25 मूळ संख्या आहेत. 2 ही एकमेव सम मूळ संख्या आहे. 2 ही संख्या सम आहे, माहिती आहे आपल्याला, सम विषम आपण शिकलेलो आहोत. तर दोन्ही संख्या काय आहे? सम ही आहे आणि मूळ ही आहे, म्हणून 2 ही एकमेव सम मूळ संख्या आहे. तर 1 ते 100 मध्ये कोणत्या कोणत्या संख्या आहेत त्या मूळ आहेत? तर 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97. तर ह्या एकूण काय आहेत? 25 मूळ संख्या आहेत. या संख्यांना एक किंवा ही संख्या स्वतः फक्त यानेच भाग जातो, बाकी कोणत्याही संख्येने या संख्यांना भाग जात नाही. कोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये ह्या संख्या येत नाहीत. तर ह्या संख्या तुम्ही काय करायच्या आहेत? पाठच करून ठेवायच्या आहेत. त्यानंतर जोडमूळ संख्या, ज्या दोन मूळ संख्यांमध्ये 2चा फरक असतो त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. म्हणजे अशा मूळ संख्या की त्यांच्यामध्ये कितीचा फरक असेल? 2चा. उदाहरणार्थ 3 आणि 5 यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? 2चा. 11 आणि 13 मध्ये कितीचा फरक आहे? 2चा. 17 आणि 19 मध्ये कितीचा फरक आहे? 2चा. आता अशा संख्यांना आपण जोडमूळ संख्या म्हणतो. तर 1 ते 100 मधील मूळ संख्यांमध्ये असलेल्या ह्या जोडमूळ संख्यांच्या आपण जोड्या इथे लिहिलेल्या आहेत. पहिली जोडी आहे 3 व 5ची, दुसरी 5 व 7, त्यानंतर 11 व 13, 17 व 19, 29 व 31, 41 व 43, 59 व 61, 71 व 73. म्हणजेच 2 ते 100 मध्ये जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. तर जोडमूळ संख्यांच्या आपल्याला किती जोड्या मिळाल्या? 8 जोड्या मिळालेल्या आहेत. तर हे जे आहे तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये इम्पॉर्टंट नोट्समध्ये लिहून घ्या. याचा तुम्हाला आतासुद्धा आणि फ्युचरमध्ये सुद्धा नक्कीच उपयोग होईल, किंवा याचा स्क्रीनशॉट मारूनसुद्धा तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. यानंतर सहमूळ संख्या, ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एक हाच असतो त्या संख्या एकमेकींच्या सहमूळ संख्या आहेत असे म्हणतात.
उदाहरणार्थ 10 व 21 या संख्या सहमूळ संख्या आहेत का असं आपल्याला ते विचारलेलं आहे. तर 10चे विभाजक काय? विभाजक म्हणजे त्या संख्येने आपण 10ला भाग देऊ शकतो. तर 1 ते 10ला आपण भाग देऊ शकतो, 2ने देतो, 5ने देतो, 10ने देतो. तसे 21चे विभाजक काय आहेत? तर 1, 3, 7 आणि 21. म्हणजे ह्या संख्यांच्या पाड्यामध्ये ही संख्या येते, ह्या संख्यांच्या पाड्यांमध्ये ही संख्या येते. आता ह्या दोन्हीमध्ये आपल्याला सामायिक विभाजक काय दिसतो आहे? तर 1 दिसतो आहे. म्हणून 10 व 21 यांचे सामायिक विभाजक काय असेल? फक्त 1 हा असेल. त्यानंतर दुसरा कोणताही विभाजक हा सामायिक नाही. म्हणून 10 व 21 या सहमूळ संख्या आहेत. तर काय म्हटलेलं आहे? सामायिक विभाजक फक्त 1 हाच असेल, फक्त 1 हाच ही संख्या काय असेल, त्यांचा सामायिक विभाजक जर असेल तर त्या काय असतात? सहमूळ संख्या असतात. यानंतर दुसरं उदाहरण आपण पाहत आहोत. 23 व 24 या सहमूळ संख्या आहेत का? तर 23 ही मूळ संख्या आहे, त्यामुळे 23चे विभाजक काय असेल? 1 आणि 23 हे दोनच विभाजक असतील तिचे. आणि 24चे विभाजक काय काय मिळते आपल्याला? तर 1, 2, 3, 4, 6, 8, 12 आणि 24 हे सगळे काय आहेत? 24चे विभाजक आहेत. आता 23 आणि 24 यांचा सामायिक विभाजक काय आहे? तर एकच आहे. याचे आता इतके सारे विभाजक मिळाले, पण दोन्हीमध्ये सामायिक काय आहे आपला? एकच आहे. म्हणून 23 व 24 या सहमूळ संख्या आहेत. म्हणजेच कोणत्याही दोन क्रमवार नैसर्गिक संख्या सहमूळ संख्या असतात. ही जी लाईन आहे ती सुद्धा तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. काय म्हटलेलं आहे? कोणत्याही दोन क्रमवार नैसर्गिक संख्या, कोणत्याही दोन ज्या क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्या आहेत त्या काय असतात? नेहमी सहमूळ संख्या असतात. तर आपण यानंतर saravsanch 10 सोडून पाहूया. त्यामध्ये आपल्याला 6 प्रश्न विचारलेले आहेत. तर saravsanch 10 मध्ये पहिला प्रश्न आहे, जी संख्या मूळ नाही आणि संयुक्तही नाही अशी संख्या कोणती आहे? आपण मूळ संख्या कुठून पाहिल्या तर 2 पासून सुरुवात होतात. 1 ते 100 मध्ये 2, 3, 5, 7 ह्या मूळ संख्या आहेत. पण अशी कोणती संख्या आहे की जी मूळही नाही आणि संयुक्तही नाही? मग आता 2, 3, 5, 7 ह्या ज्यावेळेला मूळ संख्या असतात त्यावेळेला जे 4, 6 ह्या ज्या संख्या आहेत त्यांना आपण संयुक्त संख्या म्हणतो. पण एक ही अशी संख्या आहे जी संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. त्यानंतर दुसरा प्रश्न, पुढील जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या ओळखा. तर आपल्याला इथं 4 जोड्या दिलेल्या आहेत, तर त्यातील सहमूळ संख्यांच्या जोड्या आपल्याला शोधायच्या आहेत. तर सहमूळ म्हणजे काय? तर त्यांचा सामायिक विभाजक फक्त एक हाच असला पाहिजे. तर आता 8 आणि 14, 8चे विभाजक काय आहे? तर 1, 2, 4, 8 आणि 14चे काय आहेत? 1, 2, 7 आणि 14. त्यामध्ये आपल्याला सामायिक विभाजक काय मिळाले? ते 1 आणि 2. तर 8 व 14 यांचे सामायिक विभाजक आपल्याला काय मिळाले आहेत? 1 आणि 2 मिळालेले आहेत. मग ही सहमूळ संख्येची जोडी आहे का? तर नाही. म्हणून काय झालं? 8 व 14 ही सहमूळ संख्येची जोडी नाही. का नाही समजलं ना तुम्हाला? सामायिक विभाजक फक्त एकच मिळाला पाहिजे. एकपेक्षा जर जास्त असतील तर ती सहमूळ संख्येची जोडी होत नाही. त्यानंतर दुसरी जोडी आहे 4 आणि 5ची.
4चे विभाजक काय आहेत? 1, 2 आणि 4. 5चे विभाजक काय आहेत? 1 आणि 5. तर 4 व 5 यांचे सामायिक विभाजक 1 आहे, म्हणून 4 व 5 ही सहमूळ संख्येची जोडी आहे. तर इथे आपल्याला सामायिक विभाजक फक्त 1 मिळाला, म्हणून 4 आणि 5 ही काय आहे? सहमूळ संख्येची जोडी आहे. आणि 4 आणि 5 या काय आहेत? नैसर्गिक क्रमवार संख्या आहेत. तर त्यांची काय असतात? त्या नेहमी सहमूळ संख्या असतात. यानंतर तिसरी जोडी 17 आणि 19ची. 17 ही काय आहे? मूळ संख्या आणि 19 देखील काय आहे? मूळ संख्या आहे. तर 17चे अवयव काय असतील? 1 आणि 17 आणि 19चे काय असतील? 1 आणि 19. तर 17 व 19 यांचे सामायिक विभाजक काय असतील? 1 आहे. फक्त सामायिक विभाजक 1 इथं आपल्याला मिळालेला आहे, म्हणून 17 व 19 ही सहमूळ संख्येची जोडी आहे. दोन मूळ संख्या आहेत या दोन्ही पण, आणि ही काय सहमूळ संख्येची जोडीसुद्धा आहे. त्यानंतर पुढची जोडी आहे 27 आणि 15ची. 27चे विभाजक काय काय आहेत? तर 1, 3, 9 आणि 27. 15चे काय आहेत? तर 1, 3, 5 आणि 15. तर यामध्ये आपल्याला 1 आणि 3 दोन्हीमध्ये सामायिक विभाजक मिळालेला आहे. तर 27 व 15 यांचे सामायिक विभाजक 1 आणि 3 आहेत. मग ही सहमूळ जोडी असेल का? तर नाही, म्हणून 27 व 15 ही सहमूळ संख्येची जोडी नाही. यानंतर तिसरा प्रश्न, 25 ते 100पर्यंतच्या सर्व मूळ संख्येची यादी करा, त्या किती आहेत ते लिहा. तर 25 ते 100पर्यंतच्या आपण तर मूळ संख्या लिहिलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या आहेत त्या? 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97. तर एकूण किती आहेत त्या? तर त्या किती आहेत? 16 आहेत. यानंतर चौथा प्रश्न, 51 ते 100पर्यंतच्या सर्व जोडमूळ संख्या लिहा. तर 51 ते 100पर्यंतच्या आपल्याला जोडमूळ संख्या लिहायच्या आहेत. तर सुरुवातीलाच आपण या जोडमूळ संख्यांच्या जोड्या पाहिलेल्या आहेत. तर 51 ते 100मध्ये किती जोड्या मिळतात आपल्याला? 2 जोड्या मिळतात. तर कोणत्या दोन जोड्या आहेत त्या? 59 व 61 आणि 71 व 73. ह्या दोन जोड्या आपल्याला काय मिळतात? 51 ते 100पर्यंतच्या मूळ संख्यामध्ये जोडमूळ संख्येच्या जोड्या मिळतात. यानंतर पाचवा प्रश्न, 1 ते 50 मधील सहमूळ संख्यांच्या 5 जोड्या लिहा. तर 1 ते 50 मध्ये आपल्याला सहमूळ संख्यांच्या जोड्या लिहायच्या आहेत. तर दोन क्रमवार नैसर्गिक संख्या ह्या सुद्धा काय असतात? सहमूळ संख्या असतात. म्हणून आपण इथे 3 4, 11 13, 29 31, 15 16, 41 43 ह्या आपण इथे 5 जोड्या लिहिलेल्या आहेत. तुम्ही याशिवाय 10 21, 14 15 अशा जोड्या तुम्ही लिहू शकताय. म्हणजे आपण कोणत्याही जोड्या इथे लिहू शकतो. यानंतर मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणत्या? तर ज्या आपण एकूण मूळ संख्या पाहिल्या किती आहे ते एकूण 1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या आहेत. तर त्यामध्ये फक्त 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे. बाकी सगळ्या काय आहेत? विषम संख्या आहेत. फक्त 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे. तर अशा प्रकारे आपला सराव संच 10 पूर्ण झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा.